चला तर आमच्याबरोबर आज कृषी प्रदर्शन बघायला. आज पारसचा हट्ट होता, मम्मी माझ्या मला कृषी प्रदर्शन बघायचं आहे आणि मी मित्रांच्याबरोबर जातो. तर म्हटलं नाही, चल मी तुला घेऊन जाते बघायला. मग बघूया म्हटलं आपण, तुझ्याबरोबर मी पण फिरून येते. तर गर्दी तर भरपूर आहे. हे बघा आपला कॉमेडियन काय करतोय. त्याला मी काय दिले नव्हते, त्याला मी काय खर्चायला दिले होते, त्यातलेच त्यानं हे दिले. पण मी त्याला सांगितलेलं आहे की जितकं होईल तितकं आपल्याकडून दान करायचं शिक बाळा. तर चला इथून आत एंट्री आहे. सुरुवातीलाच बघा केवढे मोठे मोठे ऊस आहेत. पुढं जाऊया आपण, काय काय भेटते बघूया, काय काय दिसतंय. इथे छान अशी गौराई तयार करून ठेवली, हे शेतकऱ्यांनी बनवलेलं. आणि पपई बघितली, फळं बघितली, हे सेंद्रिय आहेत बिना केमिकलची. आणि ही फुलझाडे. आणि हे काय सगळ्या महिलांचं आवडतं दुकान. सगळ्या म्हटलं तर माझं तर लय आहे बाबा, स्टेशनरी ही कुणाला आवडत नाही असं नाही. इथं आले मी आणि काहीतरी आवडीनं मी घेणार आहे, पण आवडते का अगोदर बघूया. गर्दी तर भरपूर आहे, सगळ्यात जास्त स्टॉलला इथंच गर्दी होती बरं का. पारसनं आणले बघा पान, नाही आईस्क्रीम, आईस्क्रीम आणि थालीपीठ घेतलं. छान होतं थालीपीठ पण टेस्टी होतं. सगळ्यांच्या बरोबर खायचा होता व्हिडिओ, पण जरा सगळी इकडं तिकडं होती, त्याच्यामुळे माझ्या एकटीचाच झाला. हिच्याबरोबर एक व्हिडिओ केला.